लग्न बस्ता काढायचा तर मग लग्न बस्त्याचे माहेरघर असलेल्या रवींद्र वस्त्र निकेतन मध्येच. पश्चिम महाराष्ट्रातील सर्वात मोठे दोन एकरात विस्तारलेले भव्य वस्त्रदालन, असंख्य व्हरायटी, भरघोस डिस्काउंट म्हणजे रवींद्र वस्त्र निकेतन. नामवंत साड्यांचे होलसेल मार्केट म्हणजे रवींद्र वस्त्र निकेतन. नवरा नवरीची पहिली पसंती म्हणजेच रवींद्र वस्त्र निकेतन. नवरा नवरीसाठी स्वतंत्र विभाग, नामवंत साड्यांवर सेल, आहेरासाठी शेकडो व्हरायटी. तर मग वाट कसली बघताय? चला खरेदीला. रवींद्र वस्त्र निकेतन, सलगरे, तालुका मिरज, जिल्हा सांगली.
लेखी आश्वासनानंतर अमरापूर ग्रामस्थांच्या उपोषणाला स्थगिती. अमरापूर तालुका कडेगाव येथील रहिवाशांना ताकारी कॅनॉल ते श्रीरंग मोरे वस्ती ते एकनाथ दादा वस्तीपासून तोंडोली येथे जाणाऱ्या रस्त्यावर लगतच्या शेतकऱ्यांनी अतिक्रमण केल्यामुळे सदर भागातील शेतकऱ्यांची फार मोठी गैरसोय होत असल्याने शेती वस्तीवरील शेतकऱ्यांना येणे जाण्यासाठी अवघड झालं होतं. सदरचा रस्ता हद्दी कायम करून रस्ता खुला करून शेतकऱ्यांची होणारी गैरसोय दूर व्हावी या मागणीसाठी व प्रशासनाचे लक्ष वेधण्यासाठी सोमवारी सकाळी अकरा वाजता तहसीलदार कार्यालयाच्या आवाराबाहेर माजी पंचायत समिती सदस्य व भाजपाचे ओबीसी सेल जिल्हाध्यक्ष प्रकाश गडळे व सत्यवान मोरे उपोषणास बसले होते. सांगली जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष व भाजपा पलूस कडेगाव विधानसभा प्रमुख संग्रामसिंह देशमुख यांनी उपोषणस्थळी भेट देऊन प्रांत अधिकारी रणजित भोसले व तहसीलदार अजित शेलार यांना तात्काळ रस्ता खुला करून देण्यासंदर्भात आदेश दिल्याने प्रांत अधिकारी रणजित भोसले व तहसीलदार अजित शेलार यांनी बुधवारी सायंकाळी उपोषणस्थळी भेट दिली. शिवाय लेखी आश्वासन देत उपोषण मागे घेण्याचं आवाहन केलं. त्याला प्रतिसाद देत प्रकाश गडळे व सत्यवान मोरे या आंदोलकांनी तूर्तास आंदोलन स्थगित केलं आहे.